सन एकोणीसशे सहामध्ये ब्रिटिश सरकारच्या कुख्यात बंगाल विभाजन योजनेच्या विरोधात त्या काळातील भारतीय नेत्यांच्या मनात भारतीय ध्वज तयार करण्याची कल्पना रुजली. त्यांना या ध्वजाच्या माध्यमातून प्रत्येक भारतीयांमध्ये राष्ट्रीय चेतना जागवायची आणि एकतेची भावना बळकट करायची होती. याआधी भारतात अनेक प्रकारचे ध्वज प्रचलित होते. त्यात सर्वाधिक मान्यता असलेला परमपवित्र भगवा ध्वज हाही होता. परंतु यावेळी भारतीय नेत्यांनी तत्कालीन परिस्थिती लक्षात घेऊन सर्व धर्म, पंथ आणि समुदायांना एकत्र आणणारा असा एक नवा ध्वज तयार करण्याचा विचार केला, जो भा ब्रिटिश साम्राज्यवाद विरोधातील प्रतीक ठरेल. ब्रिटिश सरकारचा बंगाल विभाजनाचा उद्देश पूर्णपणे भारताला सांप्रदायिकतेच्या आधारे तोडणे हा होता. मुस्लिम तुष्टीकरणासाठी स्वतंत्र मुस्लिमबहुल प्रांत निर्माण करण्याचा निर्णय ब्रिटिशांनी घेतला होता. या विभाजनाच्या विरोधात सर्व भारतीयांचे प्रतिनिधित्व करणारा एक ध्वज तयार करण्यात आला. या ध्वजाचे निर्माते होते सचिंद्र प्रसाद घोष आणि सुकुमार मित्र, जे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांचे सहकारी आणि क्रांतिकारी होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रिटिश भारतात युनियन जॅकच्या विरोधात Vande Mataram अंकित भारतीय ध्वजाची पहिली कल्पना आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेरा आहेत सेजल जाधव. ब्रिटिश सरकारने वीस ऑक्टोबर एकोणीसशे पाच ही बंगाल विभाजनाची तारीख ठरवली होती. त्यामुळे सरकारविरोधात हा ध्वज फडकवण्यासाठी यापेक्षा योग्य दिवस असू शकत नव्हता. याच दिवशी सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी हा ध्वज कलकत्त्याच्या युनिव्हर्सिटी सायन्स कॉलेजमध्ये प्रथमच फडकवला. काही इतिहासकारांच्या मते एकोणीसशे सातच्या कलकत्ता काँग्रेस अधिवेशनात हा ध्वज प्रदर्शित केला गेला होता, परंतु अधिकृतरित्या काँग्रेसने त्याला मान्यता दिली नव्हती. याच दरम्यान या ध्वजाचा प्रतिध्वनी लंडनमधील इंडिया हाऊसपर्यंत पोहोचला. डॉक्टर भूपेंद्रनाथ दत्त यांनी आपल्या भारतीय द्वितीय स्वतंत्रता संग्राम या ग्रंथात लिहिलंय की खासीराव, जे बडोदा राज्याच्या सेनेतील जनरल माधवराव यांचे बंधू होते, ते स्वित्झर्लंडमध्ये सैनिक प्रशिक्षणासाठी गेले असताना कलकत्ता झेंड्याची एक प्रतिकृती ही सोबत घेऊन गेले होते. तिथे त्यांची भेट क्रांतिकारी हेमचंद्र कानुनगो यांच्याशी झाली. कानुनगो यांनी ती मूळ प्रत इंडिया हाऊसमध्ये श्यामजी कृष्ण वर्मा आणि स्वातंत्र्यवीर Savarkar यांना दिली. तिथे या ध्वजाला आंतरराष्ट्रीय ओळख मिळावी असा निर्णय घेण्यात आला, पण त्यात काही बदल आवश्यक वाटले. सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी फडकवलेल्या ध्वजातील लाल रंग, कमळ, Vande Mataram, सूर्य आणि चंद्र यांना यथास्थित ठेवण्यात आलं, परंतु पिवळा आणि हिरवा या रंगांच्या ऐवजी केशरी आणि निळा रंग स्वीकारण्यात आला.
बिनॉय जीवन घोष यांच्या Revolt of nineteen zero five in Bengal या पुस्तकानुसार हा नवा ध्वज पॅरिसमध्ये राहणाऱ्या हेमचंद्र कानूनगो यांनी तयार केला होता. तर धनंजय कीर यांच्यामध्ये या ध्वजाचे रचनाकार हे स्वातंत्र्यवीर Savarkar होते. धनंजय कीर लिहितात की MadamCama यांना स्वातंत्र्यवीर Savarkar यांनीच सरदार सिंग राणा यांच्यासह बावीस ऑगस्ट एकोणीसशे सात रोजी जर्मनीतील स्टुटगार्ट येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत सहभागी होण्यासाठी पाठवलं होतं. याच परिषदेत MadamCama यांनी हा ध्वज भारताच्या स्वातंत्र्याचे प्रतीक म्हणून फडकावला आणि भाषणात म्हटलं की भारतामधील ब्रिटिश राजसत्ता ही विनाशकारी आहे आणि भारतीयांच्या हितासाठी अत्यंत घातकही आहे. जगभरातील स्वातंत्र्यप्रेमींनी या पीडित देशातील लोकांना दास्यापासून मुक्त करण्यास मदत करावी. हेमचंद्र कानूनगो हे Savarkar आंचे निकटचे सहकारी होते. Savarkar आंनीच त्यांना आणि पांडुरंग महादेव सेनापतींना रशियात बॉम्ब तयार करण्याचे प्रशिक्षण घेण्यासाठी पाठवलं होतं. ते भारतात परत आल्यावर त्यांनी बंगालमधील क्रांतिकारकांना ते तंत्रज्ञान शिकवलं. क्रांतिकारी असूनही कानूनगो हे उत्कृष्ट कलाकारही होते. म्हणून धनंजय कीर यांचे मत अधिक विश्वासार्ह ठरते की Savarkar आंच्या सूचनेनुसार किंवा मार्गदर्शनाखालीच कानूनगो यांनी ध्वजाची रचना केली असावी. ब्रिटिश सरकारने MadamCama यांना त्यांच्या ब्रिटिश विरोधी कार्यासाठी भारतातून निर्वासित केलं होतं. त्या युरोपमध्ये गेल्या आणि इंडिया हाऊस व अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनांशी जोडल्या गेल्या. तिथे त्यांची भेट स्वातंत्र्यवीर Savarkar यांच्याशी झाली आणि त्या अभिनव भारताच्या सदस्य बनल्या. इतिहासाच्या पुस्तकांमध्ये Savarkar आंच्या या अभूतपूर्व योगदानाचा उल्लेख फारच कमी आढळतो. अनेक ठिकाणी फक्त एवढंच नमूद केलं जातं की एकोणीसशे सहामध्ये इंग्लंड आणि फ्रान्समधील निर्वासित भारतीयांच्या मनात भारतीय ध्वजाची कल्पना आली. परंतु त्या काळात इंग्लंड आणि फ्रान्समधील भारतीय क्रांतिकारकांचे नेतृत्व प्रथम श्यामजी कृष्ण वर्मा आणि नंतर स्वातंत्र्यवीर Savarkar हे करीत होते. MadamCama यांनी बर्लिनमध्ये फडकवलेल्या त्या ध्वजाशी वीर Savarkar आंचा आत्मीय संबंध हा कायम राहिला. त्या ध्वजाची मूळ प्रती MadamCama यांनी स्वतःजवळ जपून ठेवली आणि निधनापूर्वी एकोणीसशे छत्तीसमध्ये ती आपले सहकारी माधवराव यांच्याकडे दिली. नंतर इंद्रलाल याज्ञिक यांनी ती मूळ प्रती भारतात आणली. एकोणीसशे सदोतीसमध्ये नजरकैदेतून मुक्त झाल्यानंतर स्वातंत्र्यवीर Savarkar आंनी रत्नागिरीतील राजकीय अधिवेशनात हाच तिरंगा ध्वज फडकावला. यानंतर ऑक्टोबर एकोणीसशे सदतीसच्या शेवटच्या आठवड्यात पुण्यातील सभेत त्यांनी पुन्हा तोच ध्वज अभिमानाने फडकवला. हा प्रत्यक्षात आधुनिक भारताचा पहिला तिरंगा ध्वज होता ज्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्धी मिळाली.
या ध्वजाचा उल्लेख स्वतंत्र भारतात सर्वप्रथम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी जालंधरहून प्रकाशित होणाऱ्या आकाशवाणी या वृत्तपत्रात अकरा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी केला होता. त्या अंकात ध्वजाचा फोटो प्रकाशित करून आधुनिक भारताचा प्रथम राष्ट्रध्वज या शीर्षकाखाली लिहिलं होतं की प्रसिद्ध क्रांतिकारी भारतीय महिला मादाम भिकाजी कामा यांनी सन एकोणीसशे सातमध्ये बर्लिन येथील एका सभेत हा ध्वज भारताच्या राष्ट्रध्वज म्हणून प्रथमच सादर केला होता. मध्यभागी देवनागरी अक्षरात लिहिलेले Vande Mataram हे शब्द त्या काळातील परकीय सत्तेच्या निर्दयी राजवटीत प्राणाची बाजी लावून देशासाठी लढणाऱ्या राष्ट्रभक्तांच्या भावनांचे प्रतीक होते. त्या वृत्तपत्रात ध्वजासोबतच राष्ट्रीय गीत Vande Mataram आणि राष्ट्रगीत जनगणमन यांचाही समावेश करण्यात आला होता. हा ध्वज ब्रिटिश युनियन जॅकच्या विरोधात तयार करण्यात आलेल्या भारतीय ध्वजाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने दिलेले समर्थन इतकेच होते. नंतर जेव्हा भारताच्या संविधान सभेने सध्याच्या तिरंगा ध्वजाला मान्यता दिली तेव्हा संघाचे तत्कालीन सरसंघचालक परमपूजनीय श्री गुरुजी यांनी तिरंग्याला समर्थन देणारं आपलं निवेदन प्रसिद्ध केलं होतं. म्हणूनच या विषयाकडे वंदे मातरमच्या दीडशेव्या वर्षाच्या प्रवासाच्या पार्श्वभूमीवर तसेच संघ आणि भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील त्याच्या योगदानाच्या संदर्भात पाहिलं पाहिजे. कारण Vande Mataram हे फक्त गीत नव्हतं, तर त्याचा जयघोषही भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाच्या सुरुवातीपासूनच जोमाने वापरला गेला होता. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.